मंडळी, काही दिवसांपूर्वी गौतमी पाटीलच्या कारनं एका उभ्या असलेल्या रिक्षाला थेट धडक दिली. त्यानंतर रिक्षा चालक थेट हॉस्पिटलमध्ये गेला आणि गौतमी पाटीलचा ड्रायव्हर त्यावेळेला पळून गेला. त्यानंतर Gautami Patil सुद्धा कारमध्ये होती अशी चर्चा सुरू झाली. त्या जखमी वृद्ध व्यक्तीच्या मुलीने थेट सिंहगड पोलीस स्टेशन समोर जाऊन आंदोलनच करायला सुरुवात केली आणि आपल्या राज्याचे चंद्रकांत दादा पाटील मंत्री यांनी तर थेट पोलिसांना फोन करून तिला कधी उचलणार हा प्रश्न सुद्धा उपस्थित केला. सगळं प्रकरण तुम्हाला माहिती आहे. मग गौतमीला अटक झाली का की नाही झाली, होणार आहे का की नाही होणार, की गौतमी जेलमध्ये जाणार, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. नमस्कार, मी अक्षय, तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या ShabdVede चॅनलवरती. तुम्हा सगळ्यांना माहिती असेल की 30 तारखेला पहाटे वडगाव बुद्रुक या Navale ब्रिजच्या परिसरामध्ये एका कारनं, अर्थात गौतमीच्याच कारनं, गौतमीच्या नावावरती रजिस्टर असणाऱ्या कारनं एका उभ्या असलेल्या रिक्षाला धडक दिली. ती धडक इतकी जोरात होती की रिक्षा चालक सुद्धा अत्यंत जखमी झाला. ती रिक्षा सुद्धा अतिशय डॅमेज झाली, त्याचे फोटो सुद्धा व्हायरल झाले आणि त्यानंतर त्या रिक्षा चालकाच्या मुलीनं थेट चंद्रकांत दादांची भेट घेतली आणि गौतमी पाटीलवरती कारवाई करावी अशी मागणी केली, कारण Gautami Patil कारमध्ये होती असं तिचं म्हणणं होतं. त्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा सिंहगड रोड पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तशा संदर्भातली तिनं तक्रार सुद्धा दाखल केली. मरगळे नावाची जी व्यक्ती होती, ज्यांची रिक्षा होती, त्यांना अतिशय जखमा झाल्या, त्यामुळे त्यांना दीनानाथ रुग्णालयामध्ये दाखल सुद्धा करण्यात आलं. या सगळ्या प्रकरणामध्ये त्या जखमी व्यक्तीच्या मुलीची मागणी होती की गौतमीला अटक झालीच पाहिजे, ती त्या कारमध्ये होती, मग होती की नव्हती या संदर्भात चौकशीसाठी स्वतः चंद्रकांत दादा पाटलांनी सुद्धा पोलिसांना फोन लावले, तिला उचला अशा पद्धतीची सूचना सुद्धा करण्यात आली होती. उचलणार आहात की नाही हा प्रश्न त्यांनी उपस्थित केला होता. तो व्हिडिओ सुद्धा प्रचंड व्हायरल झाला, तुम्ही सगळ्यांनी बघितला असेल. मात्र पोलिसांनी अगदी त्यांच्या योग्य पद्धतीनं कारवाई सुरू ठेवली, त्यांनी चौकशी सुरू ठेवली, त्यांनी CCTV footage वेगवेगळ्या ठिकाणचे तपासायला सुरुवात केली आणि जवळपास 100हून अधिक वेगवेगळे पेट्रोल पंप असतील, रस्ते असतील, इथले CCTV footage तपासण्यात आले. आणि नेमकं सत्य काय समोर आलंय, तर सत्य असं समोर आलेलं आहे की जो गाडी चालवत होता ड्रायव्हर, तो तर गाडी चालवतच होता, मात्र ऍक्सिडेंट होण्याच्या काही वेळ आधी त्याचे दोन मित्र त्या गाडीमध्ये होते. ते दोन मित्र आणि हा तिघ जण गाडीतून जात होते. एका पेट्रोल पंपाच्या परिसरामध्ये वगैरे ते दोन मित्र उतरले आणि त्याच्यानंतर हा जेव्हा ऍक्सिडेंट झाला त्यावेळेला गाडीमध्ये ड्रायव्हर हा एकटाच होता. आधी पेट्रोल पंपाच्या ठिकाणचे CCTV बघितले गेले, बाहेरच्या ठिकाणचे CCTV बघितले गेले, अनेक ठिकाणचे CCTV check झाले, तिथं कुठंही Gautami Patil दिसत नव्हती. ड्रायव्हर हा स्वतः गाडी चालवत होता, त्यामुळे गौतमीचा फार काही याच्यात रोल होता असा विषय येत नाही. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्या प्रकरणामध्ये गौतमीला इतकं टार्गेट का केलं गेलं हा सुद्धा अनेकांकडून प्रश्न उपस्थित केला गेला. तर गाडीच गौतमीच्या नावावरती असल्यामुळं ऍक्सिडेंट जरी झाला तरी गाडी मालक म्हणून काहीतरी जबाबदारी, रिस्पॉन्सिबिलिटी तिची होती. मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये ऍक्सिडेंटल केसमध्ये गौतमीला अटक होऊ शकते का? तर अशा केसमध्ये गौतमी जर ड्रायव्हिंगच करत नसेल, गौतमीच्या नावावरती गाडी आहे म्हणून तिला अटक होईल असं वाटत असेल तर हे सरळ सरळ चुकीचं आहे. अशा पद्धतीने गाडी मालकाला अटक होत नाही, तर ड्रायव्हरवरती काही ते कायदेशीर कलम लावून गुन्हा दाखल केला जातो आणि काही फीज असेल, काही गोष्टी असतील, नुकसान भरपाई असेल, ही सगळी भरून घेऊन काही काळानंतर त्यांना सुद्धा मुक्त केलं जातं. अशा पद्धतीने ऍक्सिडेंट रिलेटेड घटनांमध्ये हे सगळं घडत असतं. मग गौतमीला अटक होणार की नाही हा जर तुमच्या मनात प्रश्न असेल तर गौतमीला आता कुठल्याही पद्धतीने अटक होणार नाही. आता अनेकांचं मत आहे की ती गाडीत असती तर मग अटक झाली असती का? तर तरी सुद्धा ती जरी गाडीत असती तरी सुद्धा ती जर साईडला बसली असती, बॅक सीटला बसली असती तर अशा सिच्युएशनमध्ये, अशा केसेसमध्ये थेट अटक वगैरे होत नाही, हे सुद्धा सगळ्यांनी लक्षात घ्या. त्यामुळं गौतमीला अटक होणार का किंवा केलीच पाहिजे ही जी मागणी होती ती चुकीची होती. अशा पद्धतीनं चंद्रकांत दादांनी सुद्धा उचलणार वगैरे वगैरे हे म्हणणंही चुकीचं होतं. गौतमीला सिंहगड पोलिसांनी सुद्धा नोटीस पाठवलेली होती चौकशीच्या संदर्भात आणि त्या सगळ्या रिलेटेड नंतर गौतमी बोलली आणि तिनं सकारात्मक प्रतिक्रिया सगळ्या प्रकरणामध्ये दिलेल्या होत्या. कारवाईच्या संदर्भानं जरी काही मागणी आली तर ती त्या त्या परिस्थितीमध्ये उत्तरदायी होती. मग तुम्हाला नेमकं काय वाटतं, अशा घटना ज्यावेळी घडतात त्यावेळेला एखादी व्यक्ती फेममध्ये आहे म्हणून अशा पद्धतीने टार्गेट करणं योग्य आहे का? दिवसाला आपल्या राज्यामध्ये शेकडो ऍक्सिडेंट होतात, मग अशा प्रत्येक ऍक्सिडेंटलाच इतकं महत्व का दिलं जात नाही की मग अनेक माणसं तर मरतात रोज, मग अशा वेळेला मेलेल्या केसेस सुद्धा समोर येत नाहीत, पण एखादी व्यक्ती स्टार व्यक्तीची गाडी धडकली म्हणूनच ती ट्रेंडला आणली जाते, याच्या पाठीमागं नेमकं कारण काय असेल कमेंट करून कळवा आणि पाहत राहा ShabdVede. धन्यवाद.